जरा पाणी आण गे कोणत्या रे तशी खळलं ना
ए?
बावळट आपला माल इथलं लांबून आणला आंध्रातून आणला गुजरात खायचा शेतात जायचा काड्या गोड्या गोळा करायचा भाजून भजून खायचा आपला माल किलो किलो तुमच्यासाठी आणला डुकराचं पिल्लू
हा? तुझा माल लांबून आणला अंधारातून आणला कोणता रे बर वा वा. वा रे वा तुझा माल किलो किलो काय रे रे हराम खोरा डुकराचं पिल्लो आणतो ए ए, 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 बावळट काय काय तसं ते काय करतो तसं वय
वळ वळ वळ
ते काय वळा मशीन आहे का
अरे मग ते मका काढलं.
चप.
अरे चांगला आवडीसन टाकता रे ना हा?
ए म्हातारे इकडे ये तू जर कधी असला माल घेऊन आली ना तू लय मारीन मी तुला माग हो अरे माग हो बर.
काय हा म्हणजे काय ते मी तर पुन्हा येईन मी तर पुन्हा येईन आणि या या मी इकडल्या लोकायला म्हणले इकडे येऊन बसा
वा वा.
आई आई अगं आई गं. कशी करू माय आय आयु याय ना माझा हात धरला ना बाया
काय अगं काय झालं हो? ओय थांबणार रांड तो हातात नाही माझी साडी बिन सुटली नाही की ना इकडं
अगं तुपल्या साडेपिनीचं झाड कर ना पहिला माझा हात सोडायला लाव ना ग आई तुला दिसत नाही कोणा कोणाचं धरलं तर
हा मला सांग कोणा कोणता हात धरला कोण तुझ्या बापाकडे पैसे नाही का पळून चालले त्याचा हात धरून रांड तुमच्यामुळे तर सायरेड मार्केटला आले हो
I I अगं असं वाईट वक्त नको बोलू ग माझ्या नवऱ्यानं तुझ्या भरोश्यावर पाठवलं
अगं मी तो नवऱ्याला म्हणले होते मी इकडे या गावाला आले की मला गांजा प्यायचं ध्यान येतं म्हणून.
काय ग आय हाय अगं गांजानंतर पी ग पहिला माझा हात सोडायला लाव गांजानंतर पी पहिला माझा हात सोडायला लाव म्हटलं
हो काय म्हणले इथं मग लुगडं धुवायला सामान नाही सोडा कुठून आणून राहिले हा
आय हाय अगं तुला कसं कळत नाही ग ह्यो हात धरला नको तमात ही सोडायला लाव म्हटलं हा अगं लई तकलीफ हो राहिली ग आ, आ,
काय? हा. असं का बर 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 हा थांब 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 यो माझी करू नको माय मला काय रू करतच नाही काही माय अंगाला काट येते मला उभे वारे सुटते डायरेक्ट हो
काय होतं ग तुला आय हाय सोडायला लावू ना ग तुला काय बाई ज्याची तकलीफ त्याला आणि काय होईन भलत्याला
हा थांब मी पाहते. थांब माय या कामात जरा कळच मारा लागते
कवर कळ मारती माय जीव जायचा टाइम झाला ना सोडायला लाव आ!
बर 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 हा मी सोडा हा अ, दोन चार पोरं उठा रे बिल डबा भरून दिलं बाहेर जायचं माय शाळेत आ!
कशाला हे अग मला तकलीफ होऊ राहिली ना सोडायला लाव मग आ!
हा मग पाहू राहिले थांब ना हा. हे बाय मी लगे मुंडक्यावरच लोटा का घेईन आता हा.
आय, आयो आता नाही सोडायला लाव आ!
हा अय आप्पा मग आता काय नाकाड फोडतो अय आप्पा अय बाबड्या अय आवड्या का का हे मेला तर होंदा ना बी फुंदा ना बी डोळे पाय बरे ते
सोडायला लाव पाय बर बया वाटा पोरायला जालन्याचं कद्दू.
माय देवांचा नेऊन देण्याला मग का डोळे वाटून गेला का काय?
आता गाई.
थांब याला बोलायला लय ते भाऊलाय नादर वाता माय.
बर
भाऊ कोणाच्या जागरणाला गेला तर चपला बुट चोरून आणले माय. भाऊ कधी संडासला पाणी नेत नव्हता माय. भाऊ ना एकच आंडर प्यांड पिळून घातली माय. भाऊ ना लोकाचे बांध कोरू कोरू वावर वाळिले my.
I, आयो अगं इतकं नको रडू ग तुला घाम आला तुला बीपी लो होईन
ओ! अगं मग आपला बीपी लो झाला मी तर गवळी शहराला मेडिकल मध्ये गेले एक सुमो गोळी घेतली की मी टाकाटाक होते पण हे जालन्याचा मेला बोला ना.
गवळी शुरा नाही आहे अगं काय नारळ का पाळ हाव का अगं जाऊ दे माय झालं गेलं पार पडलं काही तोंडानं सांगा.
हा. हे कडक नारळा पण इथून जवळ आहे. हा. हा. आता काय तोंडाना सांगा सारखं राहिलं माय. यो मेलाय धुडकलंय रपा रपा मारीत वताना. ये मेल्यानं मांगावर सारे वळ आणले आ, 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 आ.
डंगरे वर गेलो होतो का मी हा?
वर नाही येत का नवरा तर धरला होता का तो?
होय माग
अरे भाऊ ओळख नाही पाळख नाही खुशाल आले हात धरला काही हाय का नाही काही वाटत नाही तुम्हाला काय?
अय, ए, ए, पोरी आली न माझ्या नाकात मोठं घालती हा.
तुमच्या नाकात बोट घालायला माझ्या बोटाला का नखुड झालं का
आ, तुला ना कोण झाला का तुला ह्याला दिसतो का काय नाही तिला म्हणतो आजीच बड्डे
काय वाजत बाबा
गप.
फटाके फुटवले
ए राधा तुम्हाला ओळखलं नाही माझी ओळख केली नाही ए म्हातारे
नाही ना आहा.
हो काय भाऊ नाही ना भाऊ हा दर शिकवी नाही अ, काय इडगेल पण बाई हो?
इकडे ये. तू सुद्धा माझी ओळख केली नाही अजिबात नाही राधा खरंच तुम्ही माझी ओळख केली नाही खरंच नाही एक काम करा तुम्ही सगळ्या गवळणी समोर या आल्या?
आ नाही ना उहुं. काय करा हम्म आले भाऊ चाल गोपिका.